Audio Jungle.
Tuljapur तालुक्यातील अणदूर येथील सुहास कंदले गुरुजी, शिवाजी कांबळे, करबसप्पा धमुरे, डॉक्टर पंकज घुगे आणि राजकुमार गाढवे या पाच जणांचा वाढदिवस पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एकाच दिवशी होता. याच वाढदिवसाचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जपत समाजाचे काहीतरी देणे लागतो या उदात्त हेतूने पांचजन्य सामाजिक वाढदिवस महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये गौरी महालक्ष्मी देखावा स्पर्धा या स्पर्धेसाठी साठ कुटुंबांनी सहभाग घेतला होता. तसेच शालेय विद्यार्थ्यांसाठी ए आयचा वाढता प्रभाव व तरुणाईचे भवितव्य या विषयावर वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये एकूण तीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी सामान्य ज्ञान स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये चिवरी व अणदूर येथील तब्बल पाचशे सत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. त्याचबरोबर वक्तृत्व स्पर्धेचे ठिकाण हुतात्मा स्मारक अणदूर येथे तर सामान्य ज्ञान स्पर्धेचे ठिकाण जिल्हा परिषद शाळा अणदूर येथे संपन्न झाले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल गुड्ड तर आभार राजकुमार गाढवे यांनी मानले. या पांचजन्य सामाजिक महोत्सवासाठी जिल्हा परिषदेचे व जवाहर विद्यालयाचे अनेक शिक्षक, पांचजन्य वाढदिवस महोत्सव समिती व मित्रमंडळातील अनेक कार्यकर्ते आदींनी जवळपास चौदा दिवस अथक परिश्रम घेऊन हा महोत्सव यशस्वी करून दाखवल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
नमस्कार. पांचजन्य सामाजिक वाढदिवस महोत्सवाच्या वतीने आम्ही पाच जणांनी मिळून एकत्रित वाढदिवस साजरा करण्याचा संकल्प घेतला. त्यामध्ये वाढदिवस करत असताना आपण वेगवेगळ्या ठिकाणी पार्टी, डॉल्बी किंवा भव्य वाढदिवस करतो, त्या खर्चाला फाटा देऊन एक समाजभान म्हणून समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो आणि समाजासाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे या हेतून आम्ही पाच जण मिळून समाजातल्या महिला असतील, युवक असतील, विद्यार्थ्यांनी या सर्व तिन्ही घटकाला घेऊन आम्ही एक संकल्पना तयार केली आणि पाच जण मिळून करत असल्यामुळं त्याला नाव काय द्यायचं तर पांचजन्य हे नाव आम्ही देऊन हा अतिशय स्तुत्य उपक्रम करण्याचं भाग्य आम्हाला पाच जणांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं लाभलेलं आहे.
श्रीकृष्णाने जसं सगळ्यांनाच भगवद्गीतेच्या माध्यमातून जो काही संदेश दिलेला आहे, तसंच आम्ही पण या महोत्सवाच्या माध्यमातून एक संदेश देऊ इच्छितो की प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचं जे काही गुणकौशल्य आहे ते सादर करण्यासाठी असेल किंवा महिलांना त्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी जे काही असेल, तर एक व्यासपीठ आपण उभा केलेलं आहे. आणि मी या माध्यमातून सांगू इच्छितो की प्रत्येकाने आपल्यामधले गुणकौशल्य ओळखून इथून पुढे समाजापुढे आदर्श उभा करण्यासाठी अशा स्पर्धां स्पर्धांमध्ये भाग घ्यावा आणि अधिकाधिक प्रमाणात असे महोत्सव व्हावेत आणि प्रत्येका प्रत्येकाची एक सामाजिक जबाबदारी ते आपापली ओळखून त्यांनी असे उपक्रम राबवावेत, असं पण मी गावातील नागरिकांना आवर्जून सांगू इच्छितो.
नमस्कार. तुम्ही आत्ताच म्हणल्याप्रमाणे आलुरी गुरुजींचं नाव घेतलं. आम्हाला लहानपणापासून इथं गावामध्ये आलुरी गुरुजी असतील, मधुकररावजी, आदरणीय मधुकररावजी चव्हाण असतील, त्यांच्या संस्काराचीच देणगी आहे. आणि प्रत्येक युवकाला, आपल्या गावातील युवकांना असं वाटत असतं युवक असताना मीही असे काही कार्यक्रम, सुस्त कार्यक्रम केले पाहिजे, चांगले कार्यक्रम केले पाहिजे, आम्हालाही वाटत होतं. पण आमची जी काही ही मोठी टीम आहे चांगल्या विचाराची, त्या टीममुळं हे शक्य होते. हा विचार आमचा दोघांचा, चौघांचा, पाच जणांचा असून ही एक शंभर जणांची टीम आहे काम करणाऱ्याची आणि त्या शंभर जणांच्या टीममुळेच ही जी काम होते ते एवढ्या याला चांगलं स्वरूप आलेलं आहे असं मला वाटतं.
तर मूळ संकल्पना हे पांचजन्य वाढदिवस साजरा करण्याची आमच्या मित्रमंडळामध्ये अशा प्रकारे चर्चा झाली आणि त्यामध्ये सिंहाचा वाटा करबसप्पा धमुरे यांचा आहे. त्यांच्यामुळेच आम्हाला खरी खऱ्या अर्थानं सामाजिक भान आपलं असलं पाहिजे आणि त्यामुळे ते काम असं झालं पाहिजे असं ठरलं. आणि त्यानुसार गेले पंधरा दिवस आम्ही सगळे सातत्याने सगळे आमची मित्रमंडळी, त्यात खडखळे ग्रुप असतील, सगळे आमचे सदस्य आहेत सगळे, त्या सगळ्यांनी त्यांचा सब एक सपोर्ट होता. पण प्रत्यक्षात काम करणारी ही आमची मंडळी जी होती ते अत्यंत महत्वाची होती. हे सगळे त्यात मित्र आले आमचे सगळे, त्यात आमचे सगळे गावातील तरुण वर्ग आहे, तर काही सगळ्यांनी आपापली जबाबदारी स्वीकारलेली आणि त्याप्रमाणे ते अत्यंत चांगल्या प्रकारे ते साध्य झालेलं आहे. तर विद्यार्थी संख्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये तीस जण होते आणि देखाव्यामध्ये साठ जण होते. प्रत्यक्षात जो देवीचा देखावा केलेला होता सामाजिक भान ठेवून त्या प्रकारे त्याची रचना झालेली होती. आणि पुन्हा मग लेखी परीक्षा जी आहे त्या लेखी परीक्षा, सामान्य ज्ञान लेखी परीक्षा, त्यामध्ये सर्व प्रकारचं सामाजिक भान प्रत्येकाला असावं आणि मुलांना प्रेरणा मिळावी ही अशासाठी ह्या अशा प्रकारचे एक अशा प्रकारे सगळ्यांनी आमच्या गावातल्या सर्व तरुण मित्रांचं अशा प्रकारे इच्छा होती आणि त्याप्रमाणे आम्ही अशा प्रकारे काम केलेलं आहे. साडेसहाशे विद्यार्थी त्यामध्ये सहभागी झालेले आहेत. साडेसहाशे विद्यार्थ्यांचे आजच्याच पेपर तपासून त्यांचे रिझल्ट पण तयार झालेले आहेत. येत्या चौदा तारखेला येत्या चौदा तारखेला त्याचा समारोप होईल. बक्षीस प्रत्येकाला देऊन प्रत्येकाला पाच पाच हजार असं बक्षीस ठरलेलं आहे आणि सहभागी प्रमाणपत्र आम्ही त्याला देणार आहोत. तर यामध्ये आमच्या सर्व मित्रांचा सहभाग अत्यंत महत्वाचा होता. त्यांची प्रेरणा आम्हाला मिळाली म्हणून आम्ही असं काम करू शकलो.
आमचा पाच जणांचा वाढदिवस पंचवीस ऑक्टोबरला पंचवीस ऑगस्टला होता. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही दरवर्षी वाढदिवस साजरा करत असताना वेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करायचो. डिजिटल लावणे किंवा आमच्या मुलांमध्ये मित्रांमध्ये पार्टी देणे किंवा हर तुरे फेटे शाली या सगळ्या गोष्टींना कुठेतरी आपण बाजूला ठेवावं आणि वेगळ्या पद्धतीचे काहीतरी करावं अशी कल्पना आमचे राजकुमार गाडवे असतील किंवा पप्पू धुमुरे असतील किंवा आमचे डॉक्टर पंकज घुगे असतील, त्या सगळ्यांनी मिळून आम्ही सुहास कंदले गुरुजी असं ठरवलं की आपण पाच जणांनी मिळून एक वेगळ्या पद्धतीचं, अणदूर म्हणलं तर एक वेगळी संस्कृतीचं असणारं गाव आहे, इथं जवाहर विद्यालयामुळे एक वेगळं सुसंस्कृत असं गाव आहे आणि देवाचं ठिकाण आहे, त्यामुळे आपण इकडे वेगळ्या पद्धतीचे वाढदिवस साजरा करण्याचा आमचा विचार झाला. आणि आम्ही पाच जणांनी मिळून एक संकल्पना केली की आपण काहीतरी नियोजन वेगळ्या पद्धतीने करू म्हणून आम्ही या स्पर्धा ठेवल्या. अगदी गौरीची स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल किंवा आता सामान्य ज्ञान जी स्पर्धा आम्ही घेतली, अतिशय उत्कृष्ट असा विद्यार्थ्यांचा प्रतिसाद मिळाला. आणि यामध्ये आम्हाला जे युवकांचं आमच्या सहकारी मित्रांचं मोठ्या प्रमाणात म्हणजे सहकार्य मिळालं. ही गोष्ट करत असताना आमच्या पाच जणांमुळे होणारी गोष्ट नव्हती, पण ज्या मित्रपरिवारामुळे, ज्या शिक्षकांमुळे आम्हाला इथे सहकार्य मिळालं किंवा विद्यार्थी उपलब्ध झाले, अनेकांनी त्यामध्ये सहभाग घेतला आणि यामध्ये ह्या कल्पनेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आमचे अनिल घुगे सरांनी चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे आमचे अमोल गुड्डा असतील, युवराज लंगडे असतील, लक्ष्मण नरे असतील, त्याचप्रमाणे जळकोटे सर असतील, मनोहर घोडके सर असतील आणि या सगळ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्या कल्पना संकल्पना यामध्ये मांडल्या. बाबुराव मुळेंनी त्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सहभाग घेतला आणि या सगळ्यांनी मिळून एक चांगला कार्यक्रम लोकांपुढे ठेवला आणि त्याला लोकांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. आज तुम्ही बघितला जवळपास तीनशेच्या जवळपास विद्यार्थ्यांनी सामान्य ज्ञान परीक्षेमध्ये भाग घेतला, वक्तृत्व स्पर्धेमध्ये जवळपास चाळीस पन्नास विद्यार्थ्यांनी भाग घेतला. म्हणजे ही कल्पना घरोघर जाऊन पोहोचली आणि याच्यातून प्रत्येकाला काहीतरी घेण्यासारखं आम्ही यातून देता येईल का याचा एक प्रामाणिक आणि छोटासा प्रयत्न केलाय आणि लोकांनी आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. या सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानेन की तुम्ही जे आमच्यासाठी सहकार्य केलात ते खरं तर समाजाच्या उपयोगासाठीचा आपण कार्यक्रम घेतला, अशा पद्धतीचे कार्यक्रम राबले पाहिजे आपल्या गावामध्ये, अशी आमची संकल्पना आहे. याच्या पाठीमागची एवढीच भूमिका आहे आमची.
डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.